D D S Buildcon Mumbai आणि चिपळूणमध्ये मिळालेल्या ग्राहकांच्या यशस्वी प्रतिसादानंतर आता खास sindhudurgवासियांच्या सेवेसाठी इथे तुम्हाला मिळेल अवघ्या साडे चौदा लाखात तुमच्या हक्काचं घर. Kudal बस स्थानक अवघ्या तीन मिनिटांच्या अंतरावर, Kudal रेल्वे स्टेशन अवघ्या एक किलोमीटर अंतरावर. स्वच्छ हवा, निसर्गरम्य वातावरण आणि पावसाळ्यात पाणी न भरण्याचं सुरक्षित आणि शांततेचं ठिकाण अर्थात ज्ञानेश्वरी. आमचा पत्ता ज्ञानेश्वरी, केळबाई मंदिर नजीक, Kudal. संपर्क अठ्ठ्याऐंशी एकोणऐंशी अठरा अठरा सत्तावीस.
भगवान श्रीराम यांच्याबाबत केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर जितेंद्र आव्हाड यांनी खेद व्यक्त केलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी भगवान राम यांच्याबाबत वादग्रस्त विधान केले होते. जितेंद्र आव्हाड यांनी राम शाकाहारी नव्हता तर मांसाहारी होता, असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलं होतं. त्यांच्या वक्तव्याबाबत भाजप आणि अजित पवार गटाच्या नेत्यांमध्ये नाराजी आहे. या वक्तव्यामुळे जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात निदर्शने केली जात आहेत. याबाबत आता जितेंद्र आव्हाड यांनी खेद व्यक्त केलाय. माझ्या वक्तव्यामुळे कुणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी खेद व्यक्त करतोय, असं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय. मी कधीही इतिहासाचा विपर्यास करत नाही. इतिहासाचे विकृतीकरण करण्याचे माझे काम नाही. काल मी जे बोललो ते ओघात बोलून गेलो. आमचा पांडुरंग तोच राम आहे. त्या श्रीरामाबद्दल बोलत असताना मी म्हटलं की ते मांसाहारी होते. हा वाद मला वाढवायचा नाही. वाल्मिकी रामायणामध्ये ते लिहिलं असेल आणि त्यावर कोणाचा आक्षेप असेल त्यांनी ते सांगावं. अन्नपूर्णी चित्रपटात वाल्मिकींनी रामायणात लिहिलेला श्लोक म्हणून दाखवला आहे. मी कुठलेही भाष्य अभ्यासाशिवाय केलेले नाही. आजकाल अभ्यासाला नाही तर भावनांना महत्त्व आहे. माझ्या वक्तव्यामुळे कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी खेद व्यक्त करतोय, असं जितेंद्र आव्हाड म्हणालेत.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व